चला इथं मस्त असे खुसखुशीत असे मस्त असे उडदाचे वडे आपण बनवणार आहोत. इथं बघू शकता मस्त असे टम्म फुगलेले, तुम्हाला तोडून दाखवलं. आणि इथं मस्त असं सांबर केलं आहे. चला इथं तुम्ही आता चार पाच तास भिजून ना इथं उडदा डाळ घेतली आहे आणि त्यात थोडीशी मुगा डाळ पण टाकलेली आहे. चार पाच तास भिजून घेऊन चांगली निथळून घेतली पाण्याने. हे चांगलं आपल्याला आता मस्त बारीक वाटून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान असं बारीक वाटून घेताल ना तेवढं आपले वडे खूप छान फुगतात आणि छान लागतात. इथं आता सगळं मी बारीक करून घेते मस्त. इथं बघू शकता एकदम अशी पेस्ट बारीक केली आहे. थोडंसं असं मीडियमच का लय पण बारीक नाही करायचं, थोडंसं मीडियम ठेवायचं आपण थोडंसं, म्हणजे असे स्क्रंची लागतात खाताना पण छान लागतात थोडी अशी. सगळे मी डाळ वाटून घेतली तर बघू शकता. तोपर्यंत आपलं तेल इथं गरम होतं आहे. थोडंसं चिमूटभर इथं सोडा टाकून घ्यायचा आणि चवीनुसार ना मीठ टाकून घ्यायचं. इथं आता एकजीव करून घ्यायचं आता आपल्याला हे पीठ. जेवढं तुम्ही असं एकदम एकसारखं हलवताना तर तेवढंच आपलं पीठ मऊसूद होतं. छान आता मऊसूद झाले बघू शकता. तुम्हाला वाटलं त्यात ना आलं, मिरची, कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता. इथे मी नुसतं मी आता कोथिंबीरच टाकून घेणार आहे त्याच्यात बारीक चिरलेली. ते पण आता एकजीव करू चांगलं आपण आता त्याला. मस्त पीठ झाले आपलं बघू शकता. सगळं वाटण्यावरतीच आहे. तुम्ही जेवढं चांगलं पीठ वाटवताल तेवढं तुमचे वडे ना खुसखुशीत आणि टेस्टी बनतात बनतात. आता तेल तापले का बघू इथं आता. उडदाचं पीठ चिकट असल्यामुळे लवकर पडतच नाही खाली. आता मस्त आपलं तेल तापले. आता मस्त आपण त्यात वडे सोडून घेऊ. आणि इथं मी ना चाळण घेतली, चाळणीवरती पीठ टाकायचं, असं घेऊन घ्यायचं आणि मध्ये थोडंसं होल पाडायचं, आल्ला सोडायचं. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. भाजाय भाजायला पण हाताला काही नको तेल आणि एकदम सोपं आहे हे असं. आणि छान आपले वडे पण होतात, गोल होत पण होतात छान. बघू शकता तुम्ही, सगळे सोडून घेते. छान आता खरपूस होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे वडे बारीक गॅसवरती. आता इथं आपण पलटी करू, बघू शकता इथं मस्त कलर खूप छान आलेला आहे.
आता मस्त वडे आपले चांगले तळून झालेत, बघू शकता. कलर पण खूप छान आलेला आहे आणि आकार पण बघू शकता, एकदम असा गोल आलाय छान. त्यामुळे चाळणीवर टा सोडून घ्यायचे, छान होते. आता मी काढून घेते. कसे वाटले मेंदू वडे नक्की कमेंट करून सांगा. आवडत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.